नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण ईश्वरीला ही गोष्ट अजिबात पटलेली नाही, ती म्हणजेच की राकेशने अर्णव सरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राकेशने अर्णव सरांना संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या गोष्टीचा राग ईश्वरीला खूप आलेला असतो. ईश्वरी भयानक अशी चिडलेली असते आणि त्यामुळं ईश्वरीने राकेशला एकट्यात गाठून त्याला चापकाने फोडून काढलेला आहे. आणि त्याचबरोबर इकडे जी लावण्य आहे तिच्या सुद्धा शिट्ट्या वाजवलेल्या आहेत. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडे दिवाळी पार्टी ठेवलेली असते आणि दिवाळी पार्टीच्या वेळेस अर्णवने खरं तर ही दिवाळी पार्टी ही ईश्वरी आणि त्याचबरोबर त्याची म्हणजे त्यांच्या लग्नाचं रिसेप्शन झालेलं नसतं म्हणून ठेवलेली असते. सगळ्यांबरोबर ईश्वरीची ओळख व्हावी आणि त्याचबरोबर आलेले गेस्ट आहेत त्यांच्यासोबत ईश्वरीची ओळख व्हावी यासाठी त्याने हे सगळं केलेलं असतं. परंतु या सगळ्यामध्ये राकेश जो आहे तो खरंच इतका मूर्ख असतो की तो मुद्दामच अर्णववरती हल्ला करवतो. पण ईश्वरी ही रणरागिणी बनून तिथं गेलेली असते आणि ईश्वरीने अर्णवचा जीव वाचवलेला असतो, कारण अर्णव मुलींवरती हात उचलत नसतो आणि या सगळ्या गोष्टी घडत असतात. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी आणि अर्णव या दोघांनाही खरंच आता खूप टेन्शन आलेलं असतं, कारण हे सगळं करणारी व्यक्ती कोण आहे हा मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. पण जेव्हा राकेश तिथे येतो आणि राकेशला पाहून ईश्वरी आणि त्याचबरोबर अर्णवला हे समजतं की हे सगळं राकेशनं केलेलं आहे. आणि त्यासोबतच मामाने सुद्धा त्या बाईबरोबर बोलताना राकेशला पाहिलेलं असतं, म्हणून मामाच्या सुद्धा लक्षात ही गोष्ट आलेली असते. त्यासोबतच इकडे ईश्वरी आता अर्णवला म्हणत असते की अर्णव सर, त्या माणसाची मजल खूप वाढलेली आहे, त्याचं जे वागणं आहे ते खूप वाढलेलं आहे, आपल्याला विचार करावा लागणार आहे, तो माणूस कुठल्या लेवलला पोचलाय कळतंय का, असं म्हणत ईश्वरी अर्णवला ओरडत असते. तेव्हा अर्णव म्हणत असतो की शांत हो ईश्वरी, कशासाठी एवढं हे करतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्णव सर, आज तुमच्यावरती हल्ला केलाय त्या माणसाने, तुम्हाला माहितीये का, कळतंय का तुम्हाला, लक्षात येतंय का, असं ती बोलत असते. तेव्हा अर्णव मात्र म्हणत असतो अगं जरा शांत हो तू, मी सिंदूर जरा शांत हो, असं म्हणत तो ईश्वरीला शांत करू लागतो. तेव्हा ईश्वरी गणूबाप्पाच्या समोर हात जोडून उभी राहते. गणूबाप्पाला म्हणू लागते की गणूबाप्पा खरंच अर्णव सरांचं रक्षण कर, आत्तापर्यंत माझ्या मदतीला तू जसा धावून आलेला आहे तसाच अर्णव सरांच्याही मदतीला धावून ये, अर्णव सरांचं रक्षण कर, त्यांना काहीही होता कामा नये, असं ईश्वरी ते गणूबाप्पाला सांगत असते. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते की खरंच आता ज्या गोष्टी घडत आहेत ना ते मला कळतच नाहीये, पण त्या राकेशला मी आता सोडणार नाही. गणूबाप्पाला मागणं मागत आहे ईश्वरी आणि त्याचबरोबर अर्णव पाहतच राहतो. म्हणजे ईश्वरी ज्या पद्धतीने तिच्या गणूबाप्पाबरोबर ती बोलत असते ते पाहून अर्णवला खरं तर धक्काच बसलेला असतो. आज ईश्वरी एवढी पझेसिव्ह झालेली आहे हे पाहून अर्णव तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा मात्र ईश्वरीला तो म्हणतो, पण तू एवढी पझेसिव्ह का होतीये? एवढं सगळं करायची काय गरज आहे? म्हणजे मला तरी नाही वाटत आहे की हे सगळं करण्याची गरज आहे, पण तू एवढी पझेसिव्ह नको होऊ, असं अर्णव तिला सांगत असतो. इकडे आता अंजलीला खूप वाईट वाटत असतं. अर्णववरती जो हल्ला झालेला आहे त्यासाठी अरण अंजली पोलीस स्टेशनला फोन करते. तेव्हा राकेश तिथं आलेला असतो. राकेश म्हणतो की ही बायको कोणाला फोन करते, नक्की काय चाललेलं आहे, असं राकेशच्या डोक्यात सुरू असतं. तेव्हा मात्र अंजली म्हणते की पोलीस स्टेशनला. तेव्हा राकेश म्हणतो, पण तू का फोन करते पोलीस स्टेशनला, त्याची काय गरज आहे? तेव्हा मात्र अंजली म्हणते की गरजेचं आहे म्हणूनच करत आहे, कारण आज घरात घुसून अर्णववरती चिंटूवरती हल्ला झालेला आहे आणि आपण काय हातावर हात ठेवून बसायचं आहे? मला ही गोष्ट अजिबात पटलेली नाही. मला कळतच नाहीये की चिंटूच्या बाबतीत हे सगळं काय होतंय. चिंटूच्या बाबतीत अशी कोणतीही गोष्ट घडली नाही पाहिजे एवढंच मला वाटत आहे, कारण आज आपल्या घरात येऊन त्या लोकांनी, त्या कोण बायका होत्या त्यांनी चिंटूवर हल्ला केला आणि त्याचबरोबर तुम्ही वाचवायला गेला तेव्हा तुम्हाला सुद्धा दुखापत झालेली आहे. कारण या राकेशने सांगितलेलं असतं की मी चिंटूला वाचवायला गेलेलो होतो आणि त्यामुळं त्यावेळेस त्या बायकांनी माझ्यावरतीही हल्ला केलेला आहे, असा चांगुलपणाचा आव आणलेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण उठलेले असतात आणि राजेश शिर्केंच्या घरी पोलीस आलेले असतात. मग पोलीस आलेले आहेत हे पाहून अर्णव, ईश्वरी, मामा, आकाश सगळेजण बाहेर येतात. अर्णव म्हणतो, पण काय झालं, तुम्ही इथे? तेव्हा ते सांगू लागतात की काल तुमच्यावरती जो हल्ला झाला ना त्याच्या चौकशीसाठी आलेलो आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की हो, माझ्यावरती हल्ला झालेला होता ही गोष्ट खरी आहे, पण तुमच्याकडे पोलीस कंप्लेंट कोणी केली? तेव्हा ते सांगतात की तुमच्याकडूनच आलेली आहे पोलीस कंप्लेंट. तेव्हा अर्णव म्हणतो की कोणी? ईश्वरीकडे पाहतो, मामाकडे पाहतो, सगळ्यांकडे तो पाहू लागतो आणि मग सगळेजण अर्णवला सांगतात की नाही, आम्ही कोणीच कंप्लेंट केलेली नाहीये. मग अर्णवला धक्का बसतो. अर्णव म्हणतो की मला कळेल का, तो नंबर मिळेल का, तुमच्याकडे कोणी पोलीस कंप्लेंट केलेली? तर ते सांगतात की एक लेडीज होती, ती बोलत होती. आणि त्याचबरोबर अर्णव जेव्हा तो नंबर पाहतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं ही पोलीस कंप्लेंट तर लावण्याने केलेली आहे. तेव्हा राकेश पुढे आलेला असतो आणि राकेश म्हणतो की अहो, पण एवढं सगळं करण्याची गरजच नाही. अर्णव पण सांगत असतो की ही पोलीस कंप्लेंट वगैरे करण्याची गरज नाहीये, मी माझ्या स्वतःच्या परीने तपास चालू ठेवत आहे आणि मला जेव्हा तुमची मदत लागेल तेव्हा मी तुम्हाला कॉल करेल, तुम्हाला कळवेल. आणि तेवढ्यातच लावण्य तिथे पोहोचलेली असते. हे सर, तू कसा आहेस रे, तू बरा आहेस ना, तुला काही झालं नाहीये ना? अरे काय हे, कोण होते ते बायका? बरं झालं मला मामींनी सांगितलं म्हणून मी रीतसर पोलीस कंप्लेंट केलेली आहे, असं ते सांगू लागते. तेव्हा मात्र राकेश इकडे अर्णवकडे पाहतच राहतो. राकेशला खरं तर धक्का बसलेला असतो, कारण पोलिसांनी जर त्या बायकांपर्यंत पोहोचले तर खूप अवघड होईल असं राकेशला वाटत असतं, म्हणून राकेशने सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र इकडे अर्णव म्हणतो की बरोबर आहे, पण हे सगळं करण्याची अजिबात गरज नाही असं अर्णवने स्पष्टपणे सांगितल्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी त्याचबरोबर अर्णव दोघंही बोलत असतात. पोलीस तिथून निघून जातात. पोलीस तर निघून गेलेले आहेत, पण ईश्वरीला मात्र टेन्शन आलेलं असतं. ईश्वरीला कळत नसतं. त्याचबरोबर अंजली पण अर्णवला म्हणू लागते की तू काय केलंस चिंटू, हे सगळं काय गरज होती तू पोलिसांना तसं सांगायची? उलट लावण्याने पोलीस कंप्लेंट केलेली ती गोष्ट तर चांगलीच झालेली होती ना, आणि त्याचबरोबर एवढं सगळं होऊनही तू शांत कसा राहू शकतोस, आणि त्याचबरोबर तू ही कंप्लेंट मागे का घेतलेली आहे, असं करायची काय गरज होती, असं अंजली बोलत असते. पण अर्णव म्हणतो की नाही ताई, ही गोष्ट जी आहे ती आपल्या परीने आपल्याला हँडल करावी लागणार आहे आणि त्याचबरोबर इकडे लावण्याने जी चूक केलेली आहे ती चूक आपल्याला होऊ द्यायची नाही असं अर्णव सांगू लागतो. तेव्हा मात्र ती म्हणते की ती ती अंज तो अंजलीला सांगू लागतो की अगं ताई तुझ्या लक्षात येते का, या सगळ्यामुळे आपल्या कंपनीचं रेप्युटेशन आपलं रेप्युटेशन खराब होईल ना, बघ ना तू, म्हणजे पोलीस कंप्लेंट झाली तर आपल्याला पोलिसांच्या वाऱ्यात करत बसायला लागतील, सारखं सारखं जावं लागेल, चौकशीसाठी जावं लागेल, ही गोष्ट मला नको आहे आणि म्हणूनच मी त्यांना सांगितलं. तेव्हा मात्र अंजली म्हणते की ठीक आहे. तेव्हा राकेश सुद्धा म्हणतो की हो, अर्णवने जो निर्णय घेतलेला आहे तो अगदी बरोबर आहे. खरं तर राकेशला पोलिसांची भीती वाटत असते, जर पोलिसांना कळलं तर आपली वाट लागेल या गोष्टीची त्याला भीती वाटत असते आणि म्हणूनच तो थांबवत असतो. आणि आता मात्र अंजली त्याला घेऊन आतमध्ये जाते, कारण त्याचं नाटक असं सुरू झालेलं असतं की त्याचा हात खूप दुखतोय. तेव्हा अंजली म्हणते चला मी तुम्हाला ना क्रीम लावून देते, असं म्हणत अंजली त्याला आत घेऊन जाते. आणि जाताना मात्र राकेश ईश्वरी आणि अर्णवकडे पाहून हसत असतो, म्हणजे अशी कुचकट अशी तो स्माइल देतो. तेव्हा ईश्वरीला कळतं. त्याचबरोबर अर्णवने लावण्याला चांगलं सुनावलेलं असतं. तेव्हा लावण्या म्हणत असते की ए सर असे काय करतोयस तू, मी तुझ्या भल्यासाठीच हे सगळं केलेलं होतं आणि तू हे सगळं काय बोलतोयस मला. तेव्हा ईश्वरी म्हणते की त्यांचं भलं करायला, त्यांचं काय जे आहे ना त्या सगळ्यासाठी त्यांची बायको इथे खंबीरपणे उभी आहे, तुम्ही त्यांच्यासाठी काहीच करण्याची गरज नाहीये, तुम्हाला जे काय वाटतंय ना ते तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, आमच्यासाठी काहीच करू नका, त्या कोणत्याच गोष्टीची गरज नाहीये असं ईश्वरी इकडे लावण्याला ठणकावून सांगत असते. लावण्या म्हणत असते ए तू शटाप, तू मध्ये बोलू नकोस. तेव्हा ईश्वरी म्हणते की बस झालं, आतापर्यंत मी ऐकून घेतलेलं आहे म्हणून यापुढेही ऐकून घेईल असं चालणार नाही. आणि मग लावण्या म्हणते तू तर जबरदस्तीने लग्न केलेलं आहे, तू तर अर्णवला हे सरला तू अडकवलेला आहेस, हे सगळं ती बोलायला सुरुवात करते. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते की बस झालं, मी अर्णव सरांची बायको आहे, माझ्या गळ्यात अर्णव सरांच्या नावाचं मंगळसूत्र आहे आणि त्यामुळंच मी हे सगळं केलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे आणि पुन्हा आमच्या बाबतीत मध्ये पडायची गरज नाही, आमच्या आम्ही खंबीर आहोत काय करायचं आणि काय नाही करायला, तुम्ही मध्ये येऊन ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज नाही. तेव्हा अर्णव सुद्धा तिला सांगतो की हे बघ, कसं आहे माहिती आहे का, तुला मी हजार वेळा सांगितलेलं आहे, मला फक्त तुला एवढंच सांगायचं आहे की जे काही तुझं चाललेलं आहे ते तुझ्यापुरतं मर्यादित ठेव, त्याच्यामध्ये मला ओढायची गरज नाही. आणि तू कलिग्स आहे माझ्या ऑफिसमधली, माझ्या फॅमिली मॅटरमध्ये इन्व्हॉल्व व्हायची गरज नाही आणि माझ्या बायकोपासून तर लांब राहायचं. तिच्या बाबतीत जर एकही शब्द बोललीस तर गाठ माझ्याशी आहे, असं अर्णव तिला ठणकावून सांगत असतो. खरं तर अर्णवला सुद्धा खूप राग आलेला असतो आणि म्हणूनच अर्णव हे सगळं बोलत आहे. तेव्हा मात्र लावण्याला कळतच नाहीये आणि राकेश तिथं असतो, तो पुन्हा त्या लावण्याला भडकवण्यासाठी पुढे जातो. तेव्हा मात्र ईश्वरी त्याचबरोबर मामा हे सगळं पाहत असतात, त्यांना दोघांनाही कळलेलं असतं. आता ईश्वरीला खूप राग आलेला असतो, पण अर्णवने तिला शांत केलेलं असतं आणि दोघंही रूममध्ये जाऊन बोलत असतात. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर बाद झालं, आता मी त्या माणसाला सोडत नसते, त्याची मजल इथपर्यंत गेलेली आहे, मी आता शांत राहणार नाही एवढं लक्षात ठेवायचं, मी आता जाते. आणि त्याचवेळी ती मामाला सांगते की मामा तुम्ही एक काम करा, अंजली ताईंना घेऊन मंदिरात जा. आणि त्याचबरोबर वल्लरी आणि लावण्य त्या दोघीही बाहेर पडलेल्या असतात. त्यांना दोघींनाही खरं तर धक्का बसलेला असतो आणि मग त्या दोघीही बाहेर निघून गेलेल्या असतात. त्याचवेळी इकडे ईश्वरी म्हणते की बास झालं आणि अर्णव रूममध्ये असतो. ईश्वरी एवढ्या रागारागात कुठं निघून गेले हा प्रश्न अर्णवला सुद्धा पडलेला असतो आणि म्हणूनच अर्णव हे सगळं जेव्हा पाहत असतो तेव्हा त्यालाही धक्का बसलेला असतो. आणि मग ईश्वरी डायरेक्ट राकेशकडे जाते, त्याची कॉलर पकडते आणि त्याला जाब विचारू लागते, त्याला विचारू लागते की का कुणी दिला तुला अधिकार, आणि हातामध्ये चांगला चाबूक घेऊन गेलेली असते आणि आज तुला दाखवते इंदोरी स्टाईल काय असती असं म्हणत जी त्या राकेशला चाबकाचे फटके मारायला सुरुवात करत असते की तो राकेश रक्तबंबाळ झालेला असतो. त्याला मागच्या वेळेस अर्णवने जी धुलाई केलेली असते ती धुलाई आठवत असते, कारण अर्णवनेही त्याची चांगलीच धुलाई केलेली असते. ईश्वरी मात्र खूप रागात असते आणि त्याला म्हणत असते की एक गोष्ट लक्षात ठेवायची, अर्णव सर माझे पती आहेत, माझं सौभाग्य आहे आणि माझ्या सौभाग्याला जर टच करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. इंदोरी हिसका काय आहे ते दाखवेल. आजपर्यंत मवाळ ईश्वरी पाहिली होती, पण इथून पुढे ईश्वरी काय करू शकते, ही इंदोरची छोकरी काय करू शकते ना हे दाखवून देईल असं ईश्वरी बोलत असते आणि त्या राकेशला धू धू धुत असते. तेव्हा मात्र राकेश इवळत असतो. राकेशला पहिल्यांदाच कळलेलं असतं. राकेशला इतके दिवस असं वाटायचं की ही काय करणार आहे एवढीशी छोटीशी पोर, अशा कितीतरी केसेस आहेत मी संपून टाकलेल्या आहेत आणि ही काय करणार आहे माझं, असं त्याला जे वाटत असतं तो सगळा त्याचा गैरसमज ईश्वरीने एका क्षणात नाहीसा करून टाकलेला असतो आणि ईश्वरीने त्याला दाखवून दिलेलं असतं की ती काय करू शकते. ईश्वरीने जे काही फटके मारायला सुरुवात केलेली असते तेव्हा अर्णव मात्र पाहतच असतो आणि अर्णव मात्र राकेशकडे अगदी आता तोच असा कुचक्या नजरेने पाहत असतो तशाच नजरेने त्याच्याकडे पाहत असतो आणि त्याला दाखवून देतो की हे बघितलं का, ही माझी बायको आहे आणि हिच्यासोबत मी लग्न केलेलं आहे. आणि त्याचबरोबर अर्णव पुढे येतो आणि म्हणतो कळलं का, कसं आहे माहिती आहे का, रणरागिणी आहे माझी ती. चंडिकेचा अवतार घेऊन त्या बायकांची तर धुलाई केलीच, पण तुझीही धुलाई केलेली आहे, कारण तुझ्या बापाची शिक्षा आम्ही तुला देणार होतो म्हणून एवढं सगळं केलंय. आत्तापर्यंत ताईसाठी आम्ही शांत होतो, पोलिसांच्या ताब्यात देणं आमच्यासाठी खूप सोपं होतं, पण नाही, कारण पोलिसांच्या ताब्यात दिलं तर तू तुझे कॉन्टॅक्ट वापरून तू तिथून सुटणार हे आम्हाला चांगलंच माहिती होतं आणि म्हणून तर आम्ही हा पर्याय निवडलेला आहे. या भाषेमध्ये अर्णव त्याला सांगत असतो आणि तेव्हा मात्र इकडे राकेशची वाट लागलेली असते. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव दोघेही बोलत असतात. तेव्हा अर्णव म्हणतो की पण हे सगळं काय आहे, तू काय एवढं केलंस, म्हणजे त्याला एवढं मारलं वगैरे. तेव्हा ईश्वरी म्हणते की माहीत नाही का तुम्हाला, आता तर तुम्ही सांगितलं ना मी तुमची बायको आहे, मग विसरलात का तुम्ही लगेचच, का तुम्हाला आठवत नाहीये, असं ईश्वरी राकेश अर्णवला बोलायला सुरुवात करते. आणि त्याचबरोबर अर्णव म्हणतो की तुला काय वाटलं राकेश, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुला असं वाटलं असेल की आम्हाला कुठून कळणार आहे किंवा काय, त्या बायका तूच आणलेल्या होत्या याची आम्हाला चांगलीच खात्री होती. आणि त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, लांब राहायचं माझ्या माणसांपासून. आणि राकेशची चांगलीच धुलाई करून त्याला एका खोलीमध्ये बंद करून ठेवलेलं असतं आणि अंजलीला घेऊन मामा घरी येतो. तेव्हा ईश्वरी अंजलीला सांगू लागते की राजेश जीजूंनी निरोप ठेवले अंजलीताई तुमच्यासाठी की ते दोन दिवसांसाठी बाहेर गेलेले आहे, त्यांचं एक काम आहे त्यांच्या केसच्या संदर्भात. तेव्हा अंजली म्हणते की अरे मी मंदिरात गेले आणि त्याचबरोबर त्यांचा मी फोनही उचलला गेलेला नाही आहे, तेव्हा माझ्याकडे बहुतेक नेटवर्क नव्हतं काय की, असं अंजली सांगते. तेव्हा ईश्वरी म्हणते की कदाचित. इकडे अर्णव मात्र पाहतच राहतो. ईश्वरीने ज्या पद्धतीने परिस्थिती हँडल केलेली असते ती मात्र लाजवाब असते आणि अर्णव मात्र तिच्यावरती जाम खुश झालेला असतो आणि ईश्वरी सुद्धा तेवढीच खुश झालेली असते, कारण आज अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या बाबतीत जे झालेलं आहे ते खूपच जबरदस्त असं आहे. राकेशची जी वाट लावलेली आहे ती मात्र पाहण्यासारखी आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.